टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो, जे टायगर दादा.
जय टायगर.
सचिन दादा बोलताय ना?
हो.
सचिन दादा, मी तुम्हाला काल जी फोन केला होता, चेतन चव्हाण.
चेतन चव्हाण. कुठून बोलतोय तू?
संभाजीनगर.
संभाजीनगरमधून. बोल, काय विषय?
हा, तो म्हणजे मी राहायला आहे इथं संभाजीनगरला, काम करायसाठी आलो होतो, तर ते कालची प्रॉब्लेम माझी सॉल्व करून द्या ना.
काय प्रॉब्लेम आहे?
ते पैसे नाही देते कॉन्ट्रॅक्टदार.
पैसे नाही देते म्हणजे?
काम करून पैसे नाही देते.
कुठं काम केलंय?
GMD company.
GMT company, GMT.
हां, GMD company.
कुठं आहे कंपनी ते?
ते कंपनी का रांजणगावमध्ये, MIDC.
Ranjan, Sambhajinagar, Ranjangaon.
हां.
अच्छा. MG company का? कंपनी कुठली म्हणलं?
GMD.
GMD का? किती जणांची पेमेंट आहे?
MD, GMD sir.
GMD.
GMD किती जणांची पेमेंट आहे?
पेमेंट का सर 600 रुपये सांगून सर, 600 600.
बरं, तुम्ही कोण आहे?
मी विठ्ठल, मी भाऊ आहे त्याचा.
नाव काय तुमचं?
विठ्ठल चव्हाण.
विठ्ठल चव्हाण. दोघांची पेमेंट आहे, एकट्याची आहे?
नाही, माझी एकट्याची.
बरं, प्रॉपर कुठले आहे तुम्ही?
प्रॉपर <clears throat> नांदा तांडा, आपण माझा जिल्हा संभाजीनगर आहे.
बरं, किती दिवसाची पेमेंट आहे?
13 दिवसाची पेमेंट आहे सर. ते देऊन नाही राहिला. आधार कार्ड ID पण घेतलेलं आहे.
आधार कार्ड पण घेतलं, ओरिजिनल का डुप्लिकेट?
हो, ओरिजिनल घेतलेलं आहे सर, हिसकून घेतलेलं आहे.
बरं.
दादागिरी दावून सर, एवढी दादागिरी दऊ राहिले की फार लागे.
कुठला आहे तो समोरचा?
समोरचं कापसवाडी.
कापूसवाडी प्रॉपर संभाजीनगरचा आहे का?
नाही, कापसवाडीचं प्रॉपर आहे. इथं संभाजीनगरमध्ये राहू राहिला, इथं रांजणगावला.
प्रॉपर संभाजीनगर जिल्ह्यामधलंच आहे ना?
हा हा, नाही नाही, जळगाव जिल्ह्यामधलं आहे.
कापूसवाडी वाडी छोटं गाव आहे का?
हा, छोटं गाव आहे, जामनेर तालुका येतो.
जळगाव जिल्ह्याचं आहे का?
हा.
बरं, तुमच्या भावाची पेमेंट आहे?
हा, माझी आहे, माझी.
तुमची का तुमच्या भावाची?
सर, मी चेतन चव्हाण त्यांचा भाऊ बोलतोय. माझं विठ्ठल चव्हाणची पेमेंट आहे अटकेले.
बरं, म्हणजे तुमच्या भावाची पेमेंट होती का विठ्ठलची?
हां.
भावासाठी बोलत होतो का तू पहिले फोन लावून?
हां, भावासाठी.
बरं, मग ते कॉन्ट्रॅक्टदारचं नाव काय म्हणलो?
निखिल पाटील.
निखिल पाटील कॉन्ट्रॅक्टदार आहे का तो?
कॉन्ट्रॅक्टदार आहे सर. सर,
कॉन्ट्रॅक्टदार आहे का सुपरवायझर आहे?
कॉन्ट्रॅक्टदार आहे, त्या व्हॉट्सअपवर त्याचा फोटो पण आहे.
बरं, काय काय झालं पूर्ण सांगा मला, पूर्ण स्टोरी.
सर मी पहिले JMDमध्ये काम करत होतो, पण कसं झाली गोष्ट, आता आता मै गावाकडं मै सासू आकड सासू वारलेली होती. हॅलो. आकड सासू वारलेली होती. मग मी ना त्याला सांगितलं की भाऊ माझी आकड सासू वारलेली आहे, मी जातो गावाकडं. मग त्यांना सांगितलं हो तर मग 13 दिवस राहावं लागते की नाही. हां, 13 दिवस राहिलो. मग मी 13 दिवसानंतर मग मी आजारी पडलो बा. आजारी पडलो, मग मला लागलं 15-20 दिवस. मग आता आता मी आलो इथं. आलो इथं तर मग मला काय सांगायचं, काम नाही म्हणे. काम नाही म्हणे. आणि कोणाला फोन लावून त्याला सांगितलं, त्याला सांग भाऊ समजून पेमेंट द्यायला लाव. मग ते पुढून काय सांगते सर मला, त्यांना की ते आम्हाला थकून राहिलं 8 दिवसानं 15 दिवसानं थकून राहिला, आज येतो उद्या येतो थोड्या वेळाने येतो, पर्स हरपलं हे हरपलं असं कारण सांगून ते निघून जातं. पूर्ण पूर्ण का पूर्ण कोशित आमच्यावर टाकून देतात. हां, पण मी बोललो पण नाही काही नाही सर.
बर. 13 दिवसाची पेमेंट किती आहे?
13 दिवसाची पेमेंट 5200.
5200. बर.
आणि सर अजून सर शिवा पण देऊ राहिला, मला सांगू राहिलं की तुला संभाजीनगरमध्ये कुठंच राहू देणार नाही म्हणे.
5200 का? त्याच्या बापाचं आहे का मग संभाजीनगर? हां.
असं सांगून राहिला सर, संभाजीनगरमध्ये तुला कुठंच ठेवू देणार नाही.
काय काम केलं आहे तिथं तुम्ही?
तर तिथं मशीनवर लाईनवरती काम केलं सर.
काय लाईनवरती काय काम असतं?
ते मी तुम्हाला फोटो पाठवू का व्हॉट्सअपवर?
नाही, सांगा ना काय काम केलं.
ते लाईनला ते ट्रेनिंगला लावायचं.
काय लावायचं?
<clears throat> आपली वायर नाही का, केबलची वायर.
केबलची वायर.
हां, केबलची वायर आहे ते पल्सर गाडीची. त्याला स्टॅनो लावायची ती पिन राहते नाही का,
बर.
ती पिन लावायची.
बर. पेमेंट किती त्याला?
त्याला पेमेंट आहे 600.
600 रुपये.
हां सर, आज आतापासून माझ्या बोटं दुखून राहिले आतापासून. तेव्हाची बोटं तर आतापर्यंत दुखून राहिले, तर एवढी मेहनतची पेमेंट ते देऊन नाही राहिले सर.
काम हार्ड काम होतं तो?
हार्ड काम नाही सर, पण नुसतं हाताचं काम होतं. हाताला लई हाड होऊन राहिले.
बर. किती तास काम?
12 तास 10 तास असं.
म्हणजे 12 तास 10 तास केलं काम जसं वाढेल तसं पेमेंट वाढतं ना?
हो ना, हो ना.
कंपनीचं रेग्युलर टाईम कितीच आहे?
रेग्युलर टाईम आता 7ले, आता 7ची आहे आता सध्या. पहिले 9ला उघडत होती, आता 7ला उघडून राहील.
आता 7ला आहे का?
हा.
बरं. किती मुलं कामाला तिथे?
हा,
मुलं कामाला किती मुलं तिथं?
<clears throat> तिथं मुलं 10-12, छोटंसं ऑफिस.
बरं. आणि राहायचं खायचं सगळं आपल्याकडे कसं?
माझ्याचकडं, आपल्याचकडं.
पेमेंट न देण्याचं कारण म्हणजे तो तुम्ही न सांगता काम सोडून गेलाय का?
नाही, विचारून गेलो मी त्यांना, विचारून गेलो, पण ते काय सांगायचं मला, <clears throat> आता आता तुम्हाला लई दिवस राहिला, एवढे दिवस कशाला राहतो का काय करतो, मग तिथं बेमार बी पडो, काही बी करो, तू तू काही कर.
दादा, त्यांचं काय म्हणणं आहे, म्हणे भाऊ तुला दुसरी कंपनीत लावून देतो. आणि माझ्या दादाचं म्हणणं आहे, म्हणे मी काम आता काय काम करत नाही, मला फक्त माझी पेमेंट द्या, मी घरी चाललो.
पेमेंट पण देत
असं दादाचं म्हणणं आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे म्हणे तुला काम करावं लागेल.
पेमेंट पण देत नाही.
हां.
बरं.
काही ना काही कारवाई करा ना.
बरं.
फक्त एवढं प्रॉब्लेम सॉल्व करून द्या.
आता टायमिंग किती? 7 ते 7 वाजता चालू झाली का ती कंपनी?
हां.
बरं. ते कंपनीचा मालक आहे, कॉन्ट्रॅक्टदार आहे तो?
कॉन्ट्रॅक्टदार आहे.
कॉन्ट्रॅक्टदार आहे का? बरं, ठीक आहे. सांगा नंबर त्याचं.
त्याचं निखिल पाटील नाव आहे आणि तुम्हाला मेसेजमध्ये नंबर पण पाठवलेला आहे.
नाही, सांग नंबर. निखिल पाटील बोलतोय का?
हा बोला.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र.
बोला बोला.
माझ्याकडे कंप्लेंट आली आहे, ते विठ्ठल चव्हाण त्या व्यक्तीचे काही पेमेंटचा विषय म्हणतात. त्यांच्या घरामध्ये कोणतर मयत झाल्यानंतर ना त्यांनी तुम्हाला सांगून पण गेलाय म्हणतात, आता कामाला पण घेत नाही आणि पेमेंट पण देत नाही म्हणतोय.
बरं.
काय विषय?
अच्छा, पूर्वनिश्चय करा ना भाऊ तुम्ही आधी, काय झालेलं आहे काही नाही.
हो, ते हे पूर्ण माहिती दादा
<clears throat> 15 दिवसापासून तो गावाकडच्या माझ्या तुम्हाला सांगितलं का त्यांनी?
सांगितलं. काम जाताना त्यांनी काय तर माहीत झाले म्हणले आणि सांगून गेले म्हणून सांगितलं त्यांनी.
हां हां हां. बरं. तो कामाला होता माझ्याकडं, कामाला आला, इथं काम केलं 15 दिवस. 15 दिवसापासून मला म्हणतो आज येतो, उद्या येतो, परवा येतो.
बर.
ठीक आहे, काही अडचण नाही. तो आला मागच्या 8 दिवसापासून मी त्याच्या मागं आहे. नाईटला ये म्हणलं, तो साई कंपनीजवळ येतोय, म्हणे हॅलो मी आलो इथं, मला ठीक आहे. मी गेलो 10 मिनिटानंतर, मला कुठं आहे, तर यांनी फोन उचलला, फोन स्विच ऑफ करून टाकला.
हं, हं.
नंबर 1, नंबर 2 काल्याला फोन केला, म्हणतो रेडी नाईटला, स्विच ऑफ.
बर.
म्हणजे आपण लहान लेकरं 8वी 10वीच्या पोरं कसे करतात तसं तो माझ्यासोबत ट्रीटमेंट करतोय.
बर.
आणि त्याच्या भरोश्यावर मी दुसरे पोरं भरलेले नाही, ती माझी लाईन बंद पडून गेली. हे मागच्या हप्त्याभरापासून चालू आहे.
अच्छा.
नाईटला येतो येतो सर, आणि दिवसातून मला कमीत कमी 15 ते 20 फोन करतो.
हं, हं, हं. बर.
त्याला जे म्हणतात ना आपण जी मॅच्युरिटी, ती मॅच्युरिटी लेवल तर अजिबात राहिलेली नाही.
हं, हं. अच्छा.
तर त्याचा पीएम
तो म्हणतोय आणखी ना तू तू संभाजीनगरमध्ये कुठे पण देस तुला मारतो असं म्हणून सांगतोय म्हणे तुम्ही त्यांना.
कोणाला काय घेणं नाही एवढं मारायचं बिरायचं.
हं.
हा
बर.
त्याला मारायला तो दादा आहे कुठला,
ठीक आहे, काय हरकत नाही. आणि दुसरी गोष्ट,
त्याला म्हणा व्यवस्थित काम कर. नाही नाही भाऊ, तुम्हीच त्याला समजून सांगा, आमची समजून सांगायची कॅपॅसिटी संपलेली.
हो, त्यानं म्हणतोय मला काम करायची इच्छा नाही दादा, तो मला वारंवार धमकी देतोय, मला माझे पेमेंट द्या म्हणा त्यांना.
तुम्ही
आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला कामाला नसेल तर तुम्ही दुसरे पोरं भेटून जाईल त्याला काय.
किती पेमेंट विचारा ना त्याला. नाही नाही नाही, त्याला विचारा ना. मग घुमो फिरतो काय तो आपल्याला घुमो फिरायला नाही पाहिजे ना हो. जर तुमचं ठीक आहे, तुम्ही एक सामाजिक कार्य करताय, बरोबर आहे का?
हं, हं.
जर तुम्ही धंद्यामध्ये असता तर जर तुमच्याकडे जर तुमचं ट्रीटमेंट झाली, तुम्ही काय केलं असतं?
बरोबर.
माणसाचं एक लिमिट असते ना, ती लिमिट क्रॉस झाल्यानंतर माणूस काय करणार आहे?
अच्छा अच्छा. बरं.
मी तुम्हाला वारंवार फोन करतोय, बरोबर आहे?
हं, हं.
आणि मी तुम्हाला हेच म्हणतोय, मी येतो नाईटला, मग मी जर तुमच्या भरोश्यावर समजा मी तुमच्या हाताला कामाला उदाहरणार्थ, आणि मी जर तुम्हाला सांगितलं कमिटमेंट केली आज मी संध्याकाळी तुमच्या हाताला बाबा ड्युटीला येणार सर, तुम्हाला घ्यायला 6:30 वाजता, मग मी त्या लोकेशनला प्रेझेंट राहील, बरोबर आहे ना?
हं, हं.
मी तुम्हाला फोन करेल सर मला घ्यायला.
हं,
मी किती झालं मोबाईल स्विच ऑफ करून टाकता, 4-5 रिंग वाजता डायरेक्ट मोबाईल स्विच ऑफ करून टाकता, हे चुकीचं आहे ना.
हं, हं.
कोणी असो, मग काय होईल यावेळेस, काय होईल, तुम्ही काय विचार करणार, तुम्ही कसं बोलणार त्या माणसासोबत,
बरोबर.
तुमची टेंडन्सी काय राहणार आहे मला सांगा.
हं, हं, हं. ठीक आहे, तुमची बाजू समजतो मी, काय हरकत नाही.
नाण्याला दोन बाजू असतात, तर तुम्ही आपल्याला ते नाही, आणि ते गरीब आहे ना, त्याचं काही आपल्याला काही 1 रुपया ठेवून चालणार आहे.
त्यांच्या हातावर पोट आहे त्यांचं, त्यांचे पण.
पण जशी जशी आपली हॅरेसमेंट होती तशी थोडीफार माणसाला दुसऱ्याची हॅरेसमेंट व्हावं, मग त्यांना काय म्हणतात?
मी त्याला काय करतोय ते समजून घ्या तुम्ही, पण तुम्हाला काही सांगायची गरजच नाही, बरोबर याच्यामध्ये.
हां हां,
हां, त्याला पाठवून देतो, काय ते विषय मिटवून टाका, त्यांचं पेमेंट देऊन टाका. हं?
नाही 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 भाऊ, त्यांचं पेमेंट येतं, पेमेंटबद्दल नाही आहे. 2,500-3,000 रुपये कधी त्यांनी ॲडव्हान्सच घेतले 1,500 रुपये.
हं, हं.
हां, देऊन त्यांचं थोडं एकदा
पाठवून देतो. तुमचं ऑफिस कुठे आहे संभाजीनगरमध्ये?
इथं रांजणगावला आहे.
बरं ठीक आहे, पाठवून देतो त्याला, काय ते विषय मिटवून घ्या. हं?
हो हो सर.
हा बोला ना दादा.
तुझ्या भाऊ भाऊ कुठे आहे?
हा हे काय माझ्याजवळ.
दे त्याला.
बोला दादा.
तुम्हाला 2-3 वेळेस फोन लावतो म्हणलं, ते लावले म्हणे नाईटला कामाला आहे म्हणून, आणि तुम्हाला फोन केल्यावर तुम्ही स्विच ऑफ केलो म्हणे. आवाज येत नाही का तुम्हाला मी काय बोलतोय? Hello hello.
लावलं होतं दादा, पण मी ते पैशाच्या गडबडीमध्ये तिकडे गेलो. आता मी MIDCमध्ये नाही आहे.
मग तुम्हाला यायचं नाही असेल तर फोन करून सांगायचं ना, विषय मिटलं. असं भरोश्यावर ठेवायचं नाही ना कोणाला. मग
हा, आता मला एवढं मी तर येणारच होतो, पण असं होईल ते काय माहिती. ते पुढच्यावाला माणूस माय कालच धरला डायरेक्ट आणि मी त्याच्यावर कंप्लेंट करायला तिकडं चाललो.
आता हे झालं तर दुसरे मॅटर आहे का की तुमचं आणखीन?
हो ना, हो ना. MIDC.
Hello.
Hello.
दादा, मी त्यांच्यासोबत आलेलो आहे. तो त्यांना फोन लावलं असेल. मी काय म्हणतो, त्यांना फोन लावला असेल त्या.
त्यानं ऐकून घे, तुझ्या भावाने काय केलंय, तुझ्या मालकाच्या मालक होतं का ते निखिल पाटील,
हां.
निखिल पाटीलने नाईटला बोलवल्यावर तुझा भाऊ हो म्हणलाय.
हो.
हो म्हणाल्यावर नंतर ना काय केलं माहिती आहे का आणखी ना,
हां.
कामाला येतो म्हणून संध्याकाळी फोन केलंय, घ्यायला गेलंय तुझ्या भावाला, तर तुझा भाऊ स्विच ऑफ करून मोबाईल ठेवलाय म्हणतोय.
हां.
राग येणार ना मग समोरच्या माणसाला.
आता गलती तर यांचीच दिसते मला.
ठीक आहे, बोललो मी त्यांना, काय हरकत नाही. चुकी आपण मान्य करायला म्हणल्यावर देऊन टाकेल त्यांना. मी बोललो त्याला, पेमेंट देतो म्हणून सांगितलं, जाऊ तिथं ऑफिसमध्ये घेऊन टाका, काही विषय मिटून टाका तिथे.
हां, ठीक आहे, ठीक.